समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी जिल्हा परिषद गटातील माळवाडी गावामध्ये आ.डॉ.विश्वजीत कदम उर्फ बाळासाहेब यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केल्याने त्याचे सकारात्मक फलित आता निवडणुकीच्या प्रचारात दिसून येत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रतीक पाटील व भिलवडी पंचायत समिती गणाचे उमेदवार हजराबी सलामत यांच्या प्रचारार्थ माळवाडी येथे भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरी दरम्यान गावातील नागरिकांनी, विशेषतः महिलांनी उमेदवारांचे मोठ्या उत्साहात स्वागत करत औक्षण केले. यावेळी आ.डॉ.विश्वजीत कदम यांनी माळवाडी व परिसरात केलेली विकास कामे तसेच स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब काका पाटील व स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा वारसा मतदारांच्या मनात आजही ताजा असल्याचे चित्र दिसून आले. या सर्व बाबी लक्षात घेता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा दणदणीत विजय होईल असा आशावाद यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार मंडळी, 2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आता निवडणुकी सध्या चालू आहे आणि सगळ्यांचा प्रचार चालू आहे. बाळासाहेबांच्या कामामुळे जे जे त्या बाळासाहेबांनी कामं केलेले आहेत त्याच्यामुळं आम्ही इथं माळवाडीत आता प्रचारासाठी आम्ही फेरी मारत असतो, तर त्यावर आम्हाला इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर हे केवळ फक्त बाळासाहेबांनी केलेल्या कामाचं हेच प्रतीक आहे. त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि असाच प्रतिसाद जर आम्हाला सगळ्यांचा मिळाला तर आमचा 2026चा विजय काँग्रेस पक्षाचा निश्चित असणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.